पवारांचा नवा डाव, गिरीश महाजनांना रोखण्यासाठी मोहरा शोधला, भाजपचा बडा नेता तुतारी हाती घेणार. नेमकं घडले का ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने जोरदार मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. स्वतः पक्षाचे अध्यक्ष Sharad Pawar मैदानात उतरले असून महाराष्ट्र पिंजून काढत भाजप तसेच महायुती विरोधात डावपेच आखत आहेत. अशातच आता Sharad Pawar यांनी भाजपचे नेते तथा ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना शह देण्यासाठी तगडा उमेदवार शोधलाय. महाजनांविरोधात शरद पवारांकडून मातब्बर चेहरा रिंगणात उतरण्याची शक्यता वर्तवली जाते. भाजपचे जळगाव जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीप खोडपे लवकरच शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. Sharad Pawar यांच्या गटात प्रवेश करून दिलीप खोडपे हे गिरीश महाजन यांच्या विरोधात जामनेर विधानसभा लढवणार असल्याचं सांगण्यात येते. सध्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे. ही यात्रा 21 तारखेला जळगाव जिल्ह्यामध्ये दाखल होणार. याच शिवस्वराज्य यात्रेदरम्यान खोडपे हे तुतारी हाती घेऊ शकतात अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. स्वतः Sharad Pawar या पक्षप्रवेशाला उपस्थित राहणार असल्याचं सांगण्यात येते. त्यामुळे आगामी काळात जळगावमध्ये तुतारी विरुद्ध कमळ असा हाय व्होल्टेज सामना होण्याची चिन्ह दिसत आहे. दरम्यान दिलीप खोडपे हे जळगावमधील भाजप पक्षाचे बडे नेते मानले जातात. खोडपे यांची जळगाव जिल्ह्यात मराठा नेता म्हणून ओळख. एकट्या जामनेर मतदारसंघात मराठा समाजाची तब्बल 1,40,000 मतं आहेत. त्यामुळे Sharad Pawar यांनी गिरीश महाजनांविरोधात मराठा कार्ड खेळण्याची रणनीती आखल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.